मागील काही वर्षात पर्यटन स्थळ आणि थंड हवेचे ठिकाण असलेल्या माथेरानमध्ये पर्यटकांची संख्या वाढली. त्यामुळे रस्त्याच्या कडेला, मिनी ट्रेन ट्रॅकच्या आजूबाजूला तसंच प्रेक्षणीय स्थळं यांच्या मार्गावर मोठ्या प्रमाणात अनधिकृतपणे व्यवसाय सुरू केले आहेत. रस्त्याचा माल स्वस्त असे म्हणतात, त्याप्रमाणे माथेरानमध्ये मोठी आर्थिक गुंतवणूक करून दुकानं खरेदी करणारे, दुकानं भाड्यानं घेऊन व्यवसाय करणारे दुकानदार यांचा व्यवसाय हिरावला आहे. परंतु माथेरान पालिकेकडून सातत्याने व्यापाऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं जातंय. हे लक्षात घेऊन आज माथेरानमधील व्यापारी पालिका मुख्याधिकारी राहुल इंगळे यांना भेटण्यासाठी पालिकेत पोहोचले होते. रस्त्याच्या बाजूला आणि प्रेक्षणीय स्थळी अनधिकृतपणे व्यवसाय केले जात आहेत. जे व्यवसाय पालिकेने या महिनाअखेर बंद केले नाहीत तर माथेरान व्यापारी असोसिएशन एक मे रोजी माथेरान शहर बंद ठेवणार आहे. व्यापाऱ्यांनी माथेरान पालिकेत जाऊन मुख्याधिकारी आणि प्रशासक यांना भेटून ही मागणी केली आहे. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.